घरातल्या लोकांना हाच सपोर्ट आहे की ते काही म्हणत नाहीयेत, हाच खूप सपोर्ट नाही का? जेवणाच्या याला जेवण का नाहीये, पूर्ण का नाहीये, चौरस आहार का नाहीये, हे न म्हणणं किंवा असे प्रश्न न पडणं हाच खूप मोठा सपोर्ट आहे. मग तो करण्यासाठी मी माझा माझा सपोर्ट शोधून मी केलं होतं की I acknowledge, मी मला जाणीव आहे तुमच्या या सपोर्टची, किंवा तू बाहेर काही कर पण घरी येऊन तुला सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायच्याच आहेत बरं का, हे तुम्ही म्हटलं नाहीत, ही माझ्यावर आलेली वेगळी जबाबदारी आहे आणि ती मी पार पाडणार आहे असं म्हणून करेक्ट त्यावेळेला लोन घेऊन मी वॉशिंग मशीन आणलं की तो त्रास कोणालाच नको. मला जर कपडे धुवायला त्रास होत असेल तर मावशींना पण होत असणार ना, त्या त्यांच्या घरातलाही तेवढंच चोळून चोळून धुत असणार. खांदे भरून येतात ग एका सर्टन टप्प्यानंतर, रोजची सवय म्हणून काय खांदे बोलायचे राहत नाहीत. त्यामुळे ते मी ते कोणाकडनंच तशी हेल्प मी घेतली नाही. जेवण बनवण्यासाठी नाईलाज होता, ज्याच्यासाठी शक्य आहे त्या सगळ्या सपोर्ट मी घेऊन मी त्यांचे सपोर्टला जो काही त्यांचा सपोर्ट होता त्याच्या जाणीव मला आहे ह्याची मी पोचपावती त्यांना वेळोवेळी दिली.